थोडं तुझं थोडं माझं मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, पोलीस घरी आलेले असतात आणि त्यांना जबानी घ्यायची असते ती म्हणजे तेजसच्या आईची आणि त्याच वेळेला मानसीसुद्धा समोरच असते. त्याच वेळेला मानसीबद्दल पोलीस विचारू लागतात. तर आता मध्येच तेजस बोलत असतो आणि मानसीची बाजू सावरून घ्यायचा प्रयत्न करत असतो. मात्र पोलीस म्हणत असतात की मला कोणाचाही आवाज ऐकायचा नाही आहे, मला फक्त यांच्या तोंडून ऐकायचं आहे की त्या दिवशी नेमकं काय झालं. त्याच वेळेला आता समोर तेजसच्या आईला बसवलं जातं आणि विचारलं जातं की त्या दिवशी तुम्ही मानसीला भेटला होतात बरोबर? तर तो हो म्हणते आणि त्याच वेळेला ते विचारू लागतात की मग आम्हाला सांगा की तुमच्यावर जो काही घात झाला त्याच्यामध्येच तुम्हाला ट्रकखाली ढकललं गेलं, तर या सगळ्यासाठी सुद्धा तुम्हाला दोषी कोण वाटतं, मानसीच का? त्यावेळेला मात्र गायत्रीला खूप जास्त आनंद झालेला असतो. पण इकडे मात्र मानसी ही आता सांगू लागते की मावशी, तुला जे काही बोलायचं आहे ते खरं बोल आणि जे काही बोलशील ते आता सांगून टाक, ज्याला कर नाही त्याला डर कशाला, असं देखील मानसी बोलू लागते. आता या स्टेटमेंटने ठरणार आहे मानसी निर्दोष आहे की दोषी आहे ते. मग याच्या सगळ्यातून तेजस सगळी मानसीची कशी सुटका करणार आहे हे पाहणं देखील तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.